जोपर्यंत गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षणाचा हक्क पोहोचत नाही तोपर्यंत स्वतःच्या लेकरा बाळाचं तोंड सुद्धा पाहणार नाही. शपथ घेतली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी manoj jarange पाटलाला स्वतःच्या कुटुंबातलं सदस्य मानलं. सामाजिक धर्माची ताकद आहे. जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे पाठवले. आता कुत्र्यांची नावं या कीर्तनात घ्यावी एवढी त्यांची पात्रता नसल्यामुळे घेत नाही मी. आता तुमची इच्छा असली घेईन एखाद्या पिसाळ्या कुत्र्याचं पुढं. च्या जीवनामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे ज्याला सामाजिक धर्म असं म्हणतात. कशाला म्हणावं सामाजिक धर्म? एखाद्याच्या सुखात नाही सहभागी होता आलं तर अजिबात होऊ नका, पण कुणाच्या दुःखावर जखमेवर मीठ चोळण्याचं काम सुद्धा करू नका. एवढं सांभाळा, हा तुमच्या जीवनातला धर्म आहे. कुणाच्या वाटेवरती फुलं बनून नाही राहता आलं तर अजिबात राहू नका, पण कुणाच्या वाटेवरती काटे सुद्धा नका टाकू, हा तुमच्या जीवनातला धर्म आहे. एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न नाही जमवता आलं तर अजिबात जमू नका, पण कोण्या गरीबाच्या लेकीचं लग्न सुद्धा मोडू नका, हा तुमच्या जीवनातला धर्म आहे. एखाद्या गरीबाला घर बांधण्याकरता मदत नाही करता आली तर अजिबात करू नका, पण कोण्या गरीबाची झोपडी सुद्धा जाळू नका, हाच तुमच्या जीवनातला धर्म आहे. भला किसी का मत करना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. आपल्या जीवनातला धर्म आहे. पण हल्ली माणसाचं सामाजिक धर्म आणि सामाजिक भान विसरलेली पिढी आता उदयाला येते. एक माणूस पळत डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांना म्हटलं, ओ डॉक्टर साहेब, सगळे पेशंट सोडून द्या, अगोदर मला तपासा. तो जामजूम होता अर्जुन महाराजासारखा. डॉक्टर म्हणे, अहो तुम्ही तर ठणठणीत दिसताय, येताना पळत आलाय, तुम्हाला तर काहीच झालं नाही, तपासायचं काय, काय झालंय तुम्हाला? त्यानं सांगितलं, ओ डॉक्टर साहेब फार पोट दुखतंय. डॉक्टरांनी सहज विचारलं, का हो कधीपासून दुखतंय तुमचं पोट? त्यानं सांगितलं, माझ्या चुलत भावाने बंगला बांधला तेव्हापासून दुखतंय. या आजाराला काय औषध? या आजाराला औषधही नाही आणि या आजाराला स्पेशालिस्ट डॉक्टर सुद्धा नाही. आणि हे माणसाच्या जीवनात कधी घडतंय? ज्यावेळी माणसं सामाजिक धर्म विसरलेले असतात. तुम्ही म्हणाल, ओ महाराज, कौटुंबिक धर्म आम्ही आमच्या जीवनात पाळू, तो आम्हाला पाळावाच लागेल. सप्ताहासारख्या सप्ताहामध्ये परमार्थिक कार्यामध्ये आम्ही मदत करू, देणगी देऊ, वर्गणी देऊ, तीर्थयात्रेमध्ये अन्नदान करू, हा आमच्या जीवनातला आध्यात्मिक धर्म हा सुद्धा आम्ही पाळू. आमच्या जीवनात सामाजिक धर्म का पाळावा? लोकांसाठी आम्ही काही का करावं? महाराज, त्याचं कारण आहे, जीवन जगत असताना जे रक्त फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं एक दिवस त्याचंच रक्त त्याला विसरल्याशिवाय राहत नाही. एक दिवस त्याचंच रक्त त्याला लाथा बुक्क्या मारून घराच्या बाहेर हाकलून दिल्याशिवाय राहत नाही. पण जे रक्त जगताना स्वतःच्या रक्ताबरोबर इतरांच्या रक्ताचा विचार करतो त्याच्या नावाचा इतिहास झाल्याशिवाय राहत नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. उदाहरण सांगा महाराज, सामाजिक धर्माची काय ताकद असते हे manoj jarange patil नावाच्या मराठ्याच्या वाघानं संपूर्ण भारताला दाखवून दिलं आहे. जोपर्यंत गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षणाचा हक्क पोहोचत नाही तोपर्यंत स्वतःच्या लेकरा बाळाचं तोंड सुद्धा पाहणार नाही. शपथ घेतली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी manoj jarange पाटलाला स्वतःच्या कुटुंबातलं सदस्य मानलं. सामाजिक धर्माची ताकद आहे, कधी विसरता कामा नये. बावीस वर्ष संघर्ष केला त्या माणसानं. एका दिवसात सराटी अंतरवालीत लाठी हल्ला झाला आणि जरांगे पाटील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. एवढा सोपा आणि साधा हा प्रवास नाही. त्या प्रवासामागे बावीस वर्ष समाजासाठी केलेला संघर्ष आहे. कोणत्याही व्यक्तीनं कोणत्याही समाजासाठी निस्वार्थी भावनेनं जर संघर्ष केला असेल ना दादा, त्याच्या चरित्राला प्रकाशात आणण्यापासून कुणी रोखू शकत नाही. स्वतःची जमीन विकली. मी त्या घटनेचा साक्षीदार आहे. जरांगे पाटलांच्या जवळ कोट्यावधी लोकांची गर्दी आज फिरते. अकरा वर्ष झाले जरांगे पाटलाच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करतोय. त्यांच्या शिवबा संघटनेचं त्यांनी मला जालन्याचं जिल्हा प्रवक्तेपद दिलं होतं. पोटात अन्नाचा कण नसताना समाजाची जागृती त्या माणसानं केली, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिले. अंगावर फाटकी कपडे असताना समाजाच्या तरुणांना एकत्रित करून वनवन फिरला तो माणूस, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिले. ज्या माणसाकडे आजही स्वतःची चार चाकी सोडा मोटरसायकल सुद्धा नाही, तरी त्या माणसानं समाजाचं काम केले. महिनाभर पुरेल एवढं धान्य त्या माणसाच्या घरात नाही. वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात रोजानं मजुरीनं पाठवलं, पण समाजाचं काम कधी सोडलं नाही. बावीस वर्ष संघर्ष करून स्वतःची जमीन विकली आणि त्या माणसाचं नाव कुठंतरी आता नावारूपाला येतंय. नाव नाही तर त्या माणसाचं काम बोलतंय आणि ते सामाजिक काम आहे, सामाजिक कार्याची ताकद आहे. पण तुम्ही जर तुमच्या जीवनात चांगलं काम करत असाल ना तर अडथळे नक्कीच येणार.
तुमच्या जीवनात काम करत असताना जर अडचणी येत नसेल, लोक आडवे येत नसेल, तर समजून जावा तुम्ही जे काम करताय ते अत्यंत चुकीचं आहे. पण तुम्ही काम करत असताना जर प्रचंड अडथळे तयार होत असेल, अडचणी निर्माण होत असेल, लोक आडवे येत असेल, तर डोळे झाकून समजा तुमचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. जरांगे पाटलांनी जे काम केले, एवढी लोक एकत्र केले तरी त्रास आहे महाराज. सरकारला वाटलं हे दोन एकरवाले याला मॅनेज करू. आंदोलन मोडायला चार पाच पर्याय वापरले सरकारनं. पहिला पर्याय लाठी हल्ल्याचा, डाव फसला, आंदोलन मोडीत निघायला नाही, एक हजार पटीनं पेटून उठलं. सराटी आंतरवाली मराठ्यांचं पंढरपूर बनली आणि manoj jarange मराठ्यांचं दैवत बनलंय. पहिला डाव फसला, सरकारला वाटलं करायला गेलो गणपतीन झाला मारुती. सरकारला वाटलं यांच्या नादी लागू नको. दुसरा पर्याय वापरला, दोन एकरवाले याला मॅनेज करू. एक चेक दिला की काम. एक जण कानात बोलत होता, त्यांनी सांगितलं कानात कुजबूज करायची नाही. एक जण म्हटले थोडस बाजूला चला, कोपऱ्यात चला, पण चहा घे. त्यांनी सांगितलं कोपऱ्या कापऱ्यात येत नसतो. मॅनेज करण्याचा डाव फसला. तिसरा पर्याय वापरला, जाती जातीत भांडणं लावायचा. जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे पाठवले. आता कुत्र्यांची नावं या कीर्तनात घ्यावी एवढी त्यांची पात्रता नसल्यामुळे घेत नाही मी. आता तुमची इच्छा असते घेईन एखाद्या पिसाळ्या कुत्र्याचं पुढं. कुत्रे पाठवले, पण महाराष्ट्रातल्या मराठ्यांसहित अठरा पगड जातीचे लोक एवढे हुशार आहे. महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या लोकांमध्ये शिवछत्रपतीचा ज्वलंत आणि जिवंत विचार आहे. आणि अठरा पगड जाती महाराष्ट्रात एका विचारानं गुन्ह्या गोविंदानं नांदतात. म्हणून तर मुसलमानाचे पोरं मराठ्याच्या आंदोलनात नाश्ता आणि पाणी वाटत होते. म्हणून धनगर समाजाच्या बांधवानं अडीच एकर शेतात उभ्या पिकात नांगर घालून जरांगे पाटलाच्या सेवेला जागा करून दिली. म्हणून बौद्ध समाजाच्या माणसानं उभं पीक नांगरलं आणि सराटी आंतरवाली सभेला जागा करून दिली. सगळ्या.